Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
22 जानेवारी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त येवला नगरपालिकेला मांस विक्री बंद ठेवण्यासंदर्भात भाजपाचे निवेदन. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी पवित्र श्रीराम जन्मभूमीवर निर्माण झालेल्या मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न होणार असून त्यानिमित्ताने येवला शहरातील सर्व मंदिरे व हिंदू धर्मस्थळाची नगरपरिषदेने स्वच्छता करावी. सर्व मंदिर व हिंदू धर्मस्थळांची नगरपरिषदेने विद्युत रोषणाई करावी. या दिनी येवला शहरातील सर्वच मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, तरी पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. या पवित्र दिनी येवला शहरातील सर्वच मांसविक्री बंद ठेवण्याचे आदेश देण्यात यावे. वरील मागणीचा त्वरित विचार होऊन त्यापूर्वी त्या पूर्ण कराव्यात, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी निवेदन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष OBC Kunal Rajendra Bhavsar यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी निवेदन देताना युवा नेते MIDC vice chairman Mukesh Chawale, जिल्हा चिटणीस युवा नेते OBC संकेत भावसार, तालुका उपाध्यक्ष अमोल वाघ, जिल्हा युवा चिटणीस अविनाश बुद्धिवंत, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.